पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील रांजणगाव एम I D C जवळ नगर पुणे हायवेवरील हॉटेल रेजन्सी जवळ संभाजीनगर पुणे या शिवशाही एस टी बसच्या चाकाखाली दुचाकी सापडल्याने एक जण जागीच ठार झाल्याची दुःखद घटना रविवार दिनांक सोळा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास घडली आहे. करारो कंपनीतील दोन कामगार या दुचाकीवर जात होते. दोघेही लांडेवस्ती येथे राहत असून ते मूळचे परभणी येथील आहेत. मृत व्यक्तीचे नाव श्रीकांत नागेश भारती, वयवर्ष चोवीस असून त्याने आपला मित्र बालाजी घायवळ याला कुलुपाची डुप्लिकेट चावी बनवण्यासाठी कारेगावला येण्याची विनंती केली होती, परंतु बालाजी यांनी दुपारची वेळ असल्याने टाळाटाळ केली होती, अशी माहिती जखमी बालाजी घायवळ यांच्या पत्नी जान्हवी यांनी आपला आवाज चॅनलशी बोलताना दिली. सध्या बालाजी हे आपल्या मूळ गावी म्हणजे परभणी येथे दवाखान्यात उपचार घेत असून या दोन्ही कुटुंबियांना आर्थिक मदत मिळावी अशी त्यांच्या कुटुंबियांनी मागणी केली आहे. घटना घडल्यावर तेथे उपस्थित असणारे बाबुळसरचे सामाजिक कार्यकर्ते सचिन सुपेकर व काही नागरिकांनी मदत केल्याने जखमी व्यक्तीला ताबडतोब दवाखान्यात नेण्यात आले. अपघात स्थळावरील उपस्थितांच्या मते शिवशाहीच्या ड्रायव्हरच्या चुकीमुळे हा अपघात झाला असून अपघात झाल्यावर तो तेथून पळ काढत होता, परंतु त्याला लोकांनी पकडले. त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असून पुढील अधिक तपास रांजणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बळवंत मांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनोद शिंदे, पोलीस हवालदार पवार व पोलीस पथक करत आहे.